जय बाळूमामा.
धनगर झाला देवा भोळ्या भक्तांसाठी, हाती काठी काळी घोंगडी टाकून या पाठी. पांडुरंगाचं नाम आहे तुझ्या ओठी, बाळू मामा रूपी अवतरला जगजेठी. गरवारा समुद्राच्या पाण्याला धडकितो, गरवारा समुद्राच्या पाण्याला धडकितो. माझ्या संत बाळू मामाला सारा देश ओळखितो, माझ्या संत बाळू मामाला सारा देश ओळखितो. गावोगावी देशोदेशी हाय हो बोलवाला, आदमापुरी राहतो या काळ्या घोंगडीवाला. मुळे महाराजांचा आहे गुणवान हो चेला, साऱ्या जगाचा मालक राखी शेळ्या मेंढराला. राखशी आरुळी देऊनी या मामा कडकितो, राखशी आरुळी देऊनी या मामा कडकितो. माझा संत बाळू मामाला सारा देश ओळखितो, माझ्या संत बाळू मामाला सारा देश ओळखितो.
जय बाळूमामा. बाळूमामा भक्तांना सर्वांना मानाचा जय बाळूमामा.
मेंढरावर मामाची हाय माया जीवा पाड, लहान तान कुकर सारी काळजाचा खड. तुझ्या दर्शनाची मला लागली ओढ, सांग भल देवा तुझं नाव आहे गोड. आशीर्वादाने देवा शरद झळकितो, तुझ्या आशीर्वादाने देवा शरद झळकितो. माझ्या संत बाळू मामाला सारा देश ओळखितो, माझ्या संत बाळू मामाला सारा देश ओळखितो. आदमापुराच्या डोंगरात झेंडा फडकतो, आदमापुराच्या डोंगरात झेंडा फडकितो.
काय मग मित्रांनो, काय चाललंय? आज म्हणलं जावं, लय दिवस झाले लाईव्हला गेलो नाही. काय चाललंय काय नाही मित्रांचं बघावं. मग काय बाकी मित्रांनो, तुमचं काय चाललंय?
या टिपूर चांदण्यात उभा मी तुझ्या दरबारात, या टिपूर चांदण्यात उभा मी तुझ्या दरबारात. काय मागन मी मागू तुला देवा, रक्ता रक्ताच्या थेंबामध्ये तुम्ही बाळू मामा, माझ्या काळजात विसाव्याला राहावा. रक्ता रक्ताच्या थेंबामध्ये तुम्ही बाळू मामा, माझ्या काळजाच्या विसाव्याला राहावा.
जय बाळूमामा. मामा म्हणतात प्रयत्न करत जा, करत राहा, एक ना एक दिवस यश नक्की भेटेल. आणि खरंच मामा म्हणतात ते खरंच खरं आहे. एक ना एक दिवस कष्टाचं फळ येतच. काय मित्रांनो, काय चाललंय बाकी? तुमच्या आशीर्वादाने आमचं तर बरंच चाललंय. तुमचं कसं काय चाललंय? आजकाल काय काय लोक म्हणायला लागले लय मोठा झाला, तसं काय नाही बाबा. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जे काय चाललंय ते चाललंय. कोण मोठा आणि कोण बारीक नसतं, सगळे सेमच असतात. मोठा असला तरी त्याला मशानभूमीतच जायचंय आणि बारका असला तरी त्याला मशानभूमीतच जायचंय. हां.
एवढी माझी इच्छा पुरी मामा तुम्ही.